एक कार्यकर्ता ज्याच्या घरातलं वातावरण होतं काँग्रेसी, नारायण राणेंच्या सानिध्यात आल्यानंतर शिवसेनेमध्ये प्रवेश केला. बाळासाहेबांच्या विचारांनी प्रेरित होऊन शिवसेनेमध्ये अत्यंत धडाक्याने काम केलं. एक वेळ अशी आली की शिवसेनेतून सुद्धा बाहेर जावं की न जावं अशा एका फार पेच प्रसंगामधला एक प्रसंग आला, परंतु तरी देखील बाळासाहेबांच्या विचाराची कास न सोडता शिवसेनेमध्येच आपलं काम करायचे आणि आपलं उद्दिष्ट गाठायचे हा विचार ठेवून त्याच ट्रॅकवरती पुढे आपलं कार्यक्रम सुरू ठेवलं. या सगळ्या ह्याच्यामध्ये आपल्या घरातला जो शेतकरी कुटुंबातला जो स्पार्क होता तो कायमस्वरूपी आपल्या मनामध्ये ठेवून जिल्हा बँकेचं अध्यक्षपद जेवढी वर्ष भूषवलं त्या त्या वर्षांमध्ये किंबहुना आत्तापर्यंत शेतकऱ्यांसाठी अविरत काम केलं. जिल्हा बँकेच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी असंख्य योजना त्यांच्या उपायार्थ करून दिल्या, ज्याचा परिणाम आजही सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये बघितला जातो. आणि या व्यक्तीचा आज 59वा वाढदिवस आहे आणि 60व्या वर्षामध्ये पदार्पण त्यांनी केलेलं आहे. हे व्यक्तिमत्व आहे जिल्हा बँकेचे माजी अध्यक्ष सतीश सावंत. सावंत साहेब, तुमचं खूप खूप स्वागत आहे आणि तुम्हाला मी वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देते.
नमस्कार, thank you.
काँग्रेसी वातावरणातल्या घरामध्ये तुम्ही वाढलात, थोडंसं वेगळं वातावरण होतं, तेव्हाचा कालावधी वेगळा होता. त्याच्यानंतर शिवसेनेसारख्या अत्यंत जहाल आपण असं म्हणूया अशा पक्षामध्ये जेव्हा प्रवेश केला, काय तेव्हाचा अनुभव होता तुमचा एकदम असा सडन चेंज करण्यामागचा?
कॉलेज जीवनापासून मी NSUIमध्ये काम केलं, काँग्रेस प्रणित विद्यार्थी संघटनेमध्ये. त्यानंतर केशवराव राणे यांच्या मार्गदर्शनाखाली काम करून 1995मध्ये माजी मुख्यमंत्री नारायणरावजी राणेसाहेब यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेना पक्षाचं काम केलं. पुन्हा एकदा 2005मध्ये राणेसाहेबांनी पक्ष बदलल्यानंतर आम्ही पुन्हा काँग्रेसमध्ये आलो आणि काँग्रेसमधनं स्वाभिमान पक्षाची स्थापना झाली आणि स्वाभिमान पक्ष ज्यावेळी त्याने विसर्जित केला त्यावेळी मूळ जे बाळासाहेब ठाकरे यांचे जे विचार आमच्या मनावरती होते किंवा 95मध्ये आम्ही शिवसेनेमध्ये काम करत असतेवेळी शिवसेनेचा विचार किंवा संघर्षाविरुद्ध लढलं पाहिजे, अन्यायाविरुद्ध लढलं पाहिजे ह्या भावनेने पुन्हा एकदा 2019मध्ये ज्यावेळी महाराष्ट्र स्वाभिमान पक्ष विसर्जित झाला त्यावेळी पुन्हा एकदा शिवसेनेमध्ये उद्धवजींच्या नेतृत्वाखाली काम करण्याचा निर्धार केला. सन्माननीय खासदार सन्माननीय राऊतसाहेब असतील, सन्माननीय वैभवजी नाईक असतील, आदित्य ठाकरेजी असतील, यांच्यासोबत आज काम करण्याची संधी मिळाली आहे. एकंदरीत माझे वडील शिक्षक अधिक शेतकरी असा माझ्या कुटुंबाचा प्रवास होता आणि त्यामधनं मध्यमवर्गीय नोकरदारांच्या समस्या असतील आणि शेतकऱ्यांच्या समस्या या मला वाटतं जन्मताच मला माहीत असल्यामुळे निश्चितच सर्वसामान्यांसाठी आपण काम करायला पाहिजे एका भावनेने आज शिवसेनेमध्ये मला काम करायला मिळत आहे. कारण शिवसेनेमध्ये सर्वसामान्य माणसं ही त्या ठिकाणी मोठी होतात, सर्वसामान्य माणसांना आपण न्याय देऊ शकतो आणि सर्वसामान्य माणसांना न्याय देत असतेवेळी शिवसेनेमधनं सर्वसामान्य माणूस हा चांगल्या पदावर जाऊ शकतो, चांगली सेवा देऊ शकतो, या भावनेने आज मी शिवसेनेमध्ये काम करतो आहे. पण काँग्रेसी वातावरणात जरी माझं त्या ठिकाणी वातावरण जन्म गेला असेल, माझं त्या ठिकाणी वातावरण जरी गेलं असेल तरी आज काही काँग्रेसची विचारसरणी असेल, शिवसेनेची जी काही विचारसरणी असेल, ज्या ज्या ठिकाणी या दोन्ही विचारसरणीचा उपयोग लोकांच्या हितासाठी होतो त्यावेळी या दोन्ही विचारसरणीचा मध्यबिंदू काढून समन्वय त्यामधून राखून लोकांसाठी मला आज काम करण्याची, सर्वसामान्यांसाठी काम करण्याची संधी मला या दोन्ही पक्षाच्या विचारातून मला मिळते.
एक कालावधी असा होता की नारायण राणे साहेबांबरोबर तुम्ही काम केलं, एक वेगळा विचार त्यावेळेस सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये कार्यरत होता, अजूनही तो आहे. आणि एक वेळ अशी आली की राणेसाहेब काँग्रेसमधून बाहेर पडले, शिवसेने भाजपमध्ये गेले आणि त्यानंतर अनेक कार्यकर्त्यांमध्ये थोडासा संभ्रम होता की नक्की काय करावं. राहिलेल्या कार्यकर्त्यांमधले तुम्ही एक कट्टर होतात की जे नेहमी राणेसाहेबांच्या सोबत असायचा. तो जो काही कठीण कालावधी होता तो तुम्ही कसा सस्टेन केला?
त्या कठीण कालावधीमध्ये ज्यावेळी 2014मध्ये राणेसाहेबांचा पराभव झाल्यानंतर 2019पर्यंत आम्ही त्यांच्यासोबत अत्यंत निष्ठेने काम करत होतो. पण 2019मध्ये ज्यावेळी महाराष्ट्र स्वाभिमान पक्ष विसर्जित झाला त्यावेळी कोणता पक्ष निवडावा या दृष्टिकोनातून जी काही मनात घालमेल होती त्यातनं निश्चितच जरी नारायण राणेंसोबत त्यांचा एक सहकारी म्हणून काम करत असतेवेळी त्यावेळी निर्णय घेण्याची ज्यावेळी वेळ आली त्यावेळी ज्या शिवसेनेमधनं आम्ही 95पासून 10 वर्ष काम केलेलं होतं त्या शिवसेनेने मला जिल्हा परिषद सदस्य असेल, जिल्हा परिषद अध्यक्ष पदाचा बहुमान मला दिला आणि शेवटी या शिवसेनेमध्ये कोकणातली माणसं जास्तीत जास्त काम करतायत एका भावनेने 2019मध्ये मी शिवसेनेत काम करण्याचा निर्णय घेतला. पण निश्चित हे जे काय 2000 म्हणजे 1995 ते 2019पर्यंत जे काय वेगवेगळ्या राजकीय लोकांबरोबर काम करत असतेवेळी जे काय अनुभव होते त्या अनुभवाच्या माध्यमातून या ठिकाणी कामकाज या शिवसेनेमधनं चालू आहे आणि निश्चित त्याच्यामध्ये मी आनंदी आहे.
दरम्यानच्या कालावधीमध्ये जिल्हा बँकेचं अध्यक्षपद तुम्हाला मिळालं, अत्यंत सक्षमतेने तुम्ही ते सांभाळलं आणि जसं तुम्ही म्हणालात की मूळ शेतकरी कुटुंबातून आलेलं असल्यामुळे शेतकऱ्यांची दुःख तुम्ही जवळून बघितलेली होती. शेतकऱ्यांसाठी अनेक योजना बँकेच्या माध्यमातून तुम्ही केल्या, सुरू केल्या, ज्या अजूनही त्याची यशस्वीता आपण बघतोय.
तो जो कालावधी होता शेतकऱ्यांसाठी काम करण्याचा, याच्यासाठी तुम्ही आपलं माइंडसेट कसा केला आणि त्या दृष्टीने हा एक मिळालेला सुवर्ण संधीचा कसा काय वापर करून घेतला?
2008मध्ये जिल्हा बँकेचा संचालक म्हणून निवडून जाण्याची संधी मिळाली. 2011मध्ये मला एक वर्षासाठी चेअरमन पदाची संधी मिळाली. पुन्हा एकदा ज्यावेळी 2015मध्ये निवडणूक झाली त्यावेळी जिल्हा बँकेचा अध्यक्ष म्हणून मला 2021पर्यंत काम करण्याची संधी मिळाली. मुळात शेतकरी कुटुंबातच जन्म असल्यामुळे शेतकऱ्यांच्या व्यथा काय आहे ते शेतकऱ्यांनी सांगण्याची किंवा त्यांच्याकडनं ऐकून घेण्याची जास्त गरज वाटली नाही. शेतकऱ्यांच्या व्यथा या माझ्या रक्तात होत्या, माझ्या मनामध्ये होता. आणि जिल्हा बँकेमध्ये ज्या काही जिल्ह्यामध्ये ज्या काही सोसायटी आहेत, शेतकऱ्यांना कोणत्या अडचणी येतात, आज शेतकऱ्यांनी फक्त शेती करून मला वाटतं ते फायद्यात जाणार नाही आहे. तर शेतकऱ्यांनी पूरक व्यवसाय, शेतीसोबत जर त्यांनी कुक्कुटपालनचा व्यवसाय केला, शेळी मेंढी केली, दुग्धोत्पादनचा व्यवसाय केला तर मला वाटतं शेतकरी फायद्यात येतील. या एका भावनेने शेतकऱ्यांच्या असलेल्या शेतीसोबत पूरक व्यवसायाजवळ लक्ष दिलं. मग दुग्ध व्यवसाय असेल, कुक्कुटपालनचा व्यवसाय असेल, शेळी मेंढी असेल किंवा इतर जी काही फळ प्रक्रियासारखे जे उद्योग होते या विषयामध्ये आम्ही त्या ठिकाणी लक्ष घातलं. विशेषतः 2007 किंवा 2008मध्ये आपल्याकडे 7,000 टन ऊसाचं उत्पादन होत होतं. मला वाटतं 2008 नंतर हे उत्पादन आम्ही 1,10,000 पर्यंत, 14, 15, 16 पर्यंत आम्ही 1,10,000 पर्यंत ऊसाचं ह्या 2 ते 3 तालुक्यामध्ये आम्ही उत्पादन देण्याचा प्रयत्न केला. एकंदरीत जिल्हा बँकेमध्ये काम करत असतेवेळी शेतकऱ्यांना ज्या काही व्यथा होत्या, विशेषतः त्यांना पतपुरवठा करण्यामध्ये सोसायटीकडनं अडचणी असतील, जिल्हा बँकेमधनं असतील, प्रशासनाकडनं मग ज्या काही अडचणी असतील, ह्याच्यामध्ये सुलभता आणण्याचा प्रयत्न आमच्या संचालक मंडळाने केला. आणि निश्चित सांगतो की ही बँक शेतकऱ्यांना वाटेल अशा दृष्टिकोनातून आमच्या संचालक मंडळाने काम केलं. आणि मला वाटतं बऱ्याचशा योजना, काही जे योजना ज्या आहेत ती तात्काळ त्यांना 2 दुधाळ जनावरांना पतपुरवठा होईल, कुक्कुटपालनाला मिळेल, बचत गटांना असेल, वेगवेगळ्या प्रकारची कर्ज प्रस्ताव करून मला वाटतं कृषी प्रदर्शनाच्या माध्यमातून सुद्धा ह्या प्रदर्शनाचा फायदा वेगवेगळ्या असलेल्या पशु प्रदर्शन यातनं सुद्धा शेतकऱ्यांना वेगवेगळ्या प्रकारची माहिती मिळवणं, या असलेल्या दूध उत्पादक शेतकऱ्यांना कागल चिखलीला त्यांना चांगलं ट्रेनिंग मिळावं किंवा जिल्ह्यामध्ये आपल्या ट्रेनिंग सेंटर व्हावं, हे सुद्धा ट्रेनिंग सेंटर चालू केलं. एकंदरीत मला वाटतं जिल्हा परिषद आणि जिल्हा बँक, जिल्हा बँकेच्या माध्यमातून ज्या ज्या योजना, मग त्या ठिकाणी आंबा बागायतदार असतील, काजू बागायतदार असतील, ह्या ठिकाणी भात पीक शेतकरी असेल किंवा वेगवेगळे जे शेतकरी आहेत, मग आंबा शेतकरी असेल, नारळ उत्पादक असेल, सुपारी असेल, वेगवेगळे जे शेतकरी होते या शेतकऱ्यांना न्याय देण्याचं काम केलं. आणि ह्यांच्या असलेल्या फळांना असलेल्या कृषी उत्पन्नाला कशा प्रकारचा चांगला रेट मिळेल या दृष्टिकोनातून प्रयत्न केला. एकंदरीत काजूला 18 किंवा 19मध्ये मला आजही माझ्या लक्षात आहे 150 रुपयापर्यंत गेलेला काजू दर 110 रुपयापर्यंत आला. त्यावेळी कृषी उत्पन्न बाजार समितीला हाताशी धरून जिल्हा बँकेने त्यावेळी असलेल्या सोसायटीला कॅश क्रेडिटच्या माध्यमातून आम्ही पतपुरवठा सुद्धा त्या ठिकाणी वाढवण्याचा प्रयत्न केला आणि तो रेट पुन्हा 150 वरती आपण नेण्याचा प्रयत्न शेतकऱ्यांच्या माध्यमातून कृषी उत्पन्न बाजार समिती, गावच्या असलेल्या शेती संस्थांच्या माध्यमातून करण्याचा सामूहिक प्रयत्न जो आहे त्यावेळी त्या ठिकाणी झालेला आहे. आणि म्हणून एकंदरीत आज जिल्हा बँकेमध्ये ज्या काही शेतकऱ्यांच्या व्यथा होत्या त्या व्यथा बऱ्याचशा सोडवण्याचा प्रयत्न आम्ही केला. 100% सोडवला अशा प्रकारचा दावा आम्ही करणार नाही आहे. पण त्यासोबत जिल्हा परिषदेमध्ये 19 वर्ष काम करत असतेवेळी जिल्हा परिषद आणि जिल्हा बँक अशी एकत्रित मला काम करण्याची संधी मिळाली आणि त्यासोबत मला संघटनेमध्ये सुद्धा काँग्रेसचा जिल्हा अध्यक्ष म्हणून असेल, शिवसेनेमध्ये त्यावेळी जिल्हा प्रमुख असेल, ही वेगवेगळ्या पदांवरती संघटनात्मक असेल, जिल्हा परिषदेमध्ये जिप सदस्य असेल, बँकेमध्ये जिल्हा बँक संचालक, जिल्हा बँक चेअरमन म्हणून काम करण्याची संधी मिळाली. या संधीचा उपयोग निश्चित सर्वसामान्य लोकांसाठी शेतकऱ्यांचा करण्याची संधी मला त्या ठिकाणी प्राप्त झाली. जास्तीत जास्त लोकांना त्या माध्यमातून आम्ही न्याय देण्याचा प्रयत्न केलेला आहे.
2021मध्ये पुन्हा एकदा जिल्हा बँकेची निवडणूक झाली. अत्यंत तुमची जी सीट होती ती अत्यंत चुरशीची झालेली होती. अक्षरशः म्हणजे एका मताने देवचिठ्ठीच्या ह्याच्यावरती तुम्हाला संचालकपद तुमचं हुकलं. इथे तुमचा शेतकऱ्यांच्यासाठी काम करण्याचा जो काही ध्यास होता तो कुठे थांबला की तो अजून सुरू आहे?
नाही, आजही जरी डिसेंबर 21ला जरी मी पराभव म्हणणार नाही आहे, ईश्वरी चिठ्ठीने मला कदाचित ईश्वराची साथ नसल्यामुळे माझी ईश्वरी चिठ्ठी आली नाही, पण मला ह्या अत्यंत दहशतवादामध्ये, दडपशाहीमध्ये मी असलेलं, मला वाटतं त्यांचं असलेल्या समोर विरोधी पक्षाचं केंद्राचं नेतृत्व, इथले जिल्ह्यातले मतदारसंघातले आमदार सर्वांनी माझ्या विरुद्ध शक्तीपणाला लावलेली होती आणि अशा असलेल्या कठीण परिस्थितीत मला समान मतं मिळाली. म्हणजे मी पण एक शेतकरी घटक म्हणून मला समान मतावरती ते आणलं. ईश्वरी चिठ्ठीने माझा जरी पराभव झाला तरी आजही शेतकऱ्यांच्या बाबतीत माझी नाळ तुटलेली नाही आहे. आजही मी शेतकऱ्यांच्या बांधावरती जातो आहे. शेतकऱ्यांच्या व्यथा आज ज्या काही ज्यावेळी समजतात त्यावेळी निश्चित त्या शेतकऱ्यांना माझा फोन जातो. मी ज्यावेळी ॲग्रोवन असेल, वेगवेगळ्या वृत्तपत्रामध्ये ज्यावेळी अशा प्रकारच्या शेतकऱ्यांच्या बातम्या येतात, आजही मला जिल्हा बँकेचा अध्यक्ष झाल्यानंतर आजही मला जी खंत आणि खेद जो आहे की 2011-12मध्ये जे शेतकऱ्यांना जे खावटी कर्ज घेतलेलं होतं, हे खावटी कर्ज त्यावेळी कदाचित फडणवीस मुख्यमंत्री असतील, त्यानंतर उद्धवजी झाले. मला वाटतं सातत्याने मी पाठपुरावा केला, पण मला वाटतं हे खावटी कर्ज जे आहे याच्यामध्ये लोकांचं माफ करण्यामध्ये त्या ठिकाणी म्हणावं तसं यश मला शेतकऱ्यांना तेवढा मात्र खावटी कर्जाच्या बाबतीत मला न्याय देता आला नाही. हे शल्य आजही माझ्या मनात आहे. पण आजही जरी मी जिल्हा बँकेत नसलो तरी मी आजही सांगतो की माझं नेतृत्व जे आहे हे सहकारातनं घडलेलं आहे. कारण 1997मध्ये मी खरेदी विक्री संघाचा संचालक म्हणून केशवराव राणे यांच्या मार्गदर्शनाखाली मी निवडून आलो आणि आल्यानंतर हे काम करत असतेवेळी मी निश्चित सांगतो की माझा जिल्हा बँकेमुळे आणि जिल्हा परिषदेमुळे माझी जिल्ह्यात ओळख झालेली आहे की हा सर्वसामान्यांचा माणूसच या ठिकाणी नेतृत्व करतो आहे. आणि म्हणून आजही माझी जी आहे, मी कोणत्याही अडचणी जरी शेतकऱ्यांच्या असतील तरी त्यामुळे ह्या शेतीविषयक असेल, मला वाटतं मध्यंतरी ज्यावेळी काजू आणि आंबा विमा असेल, नियमाप्रमाणे हा विमा मला वाटतं 1 जुलैला शेतकऱ्यांना ही रक्कम मिळणं क्रमप्राप्त आहे. 15 मेला ज्यावेळी मुदत संपते त्यावेळी 45 दिवसांनी म्हणजे 1 जुलैला विम्याची रक्कम मिळाली पाहिजे. मला वाटतं त्यावेळी ह्या विषयामध्ये सन्माननीय कुडाळ मालवणचे आमदार सन्माननीय वैभवजी नाईक यांनी या विषयामध्ये साथ दिली आणि मला वाटतं आंबा आणि काजूचे विम्याची रक्कम जी होती शेतकऱ्यांना मिळण्याचा जो विलंब होता तो आम्ही दिवाळीला त्या ठिकाणी मिळवून देण्यामध्ये वैभवजी नाईक असतील यांच्या नेतृत्वाखाली आम्ही त्या ठिकाणी यशस्वी झालो. आजही शेतकरी मला वाटतं ज्यावेळी विमा रक्कम शेतकऱ्यांना या जिल्ह्यामध्ये 38,000 शेतकऱ्यांना ज्यावेळी 83 कोटी रुपये विम्याची रक्कम मिळाली त्यावेळी जे शेतकऱ्यांचे फोन माझ्या मोबाईलवरती येत होते ते फोन ऐकून मला निश्चित आनंद होत होता की आपण हे शेतकऱ्यांसाठी जो करण्याचा प्रयत्न केला शेतकऱ्यांनी त्याची जाणीव ठेवली. त्याच पद्धतीने 21मध्ये जरी माझा पराभव झाला, जशी मी नाळ आज शेतकऱ्यांची माझी तुटलेली नाही आहे, तसं आजही मला अधिकारवाणीने शेतकरी मला हक्काने आपला माणूस म्हणून मला फोन करतायत. तो आनंद जरी पराभव जरी झाला असेल तरी तो पराभवाचं दुःख जरी असेल तरी मला वाटतं शेतकरी आजही माझी जी विचारपूस करतात की त्या विचारपूसमुळे मला निश्चित आनंद होतोय की आजही मी शेतकऱ्यांसोबत आहे किंवा शेतकरी माझी त्या ठिकाणी दखल घेतात, त्याचा मला आनंद वाटतो आहे.
नक्कीच. पुन्हा एकदा असाच प्रसंग आला. शिवसेनेची दोन भाग झाले, मग ती उद्धव बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना आणि शिवसेना अशा पद्धतीचा एक पुन्हा एकदा क्लिष्टता त्याच्यामध्ये आली. त्यावेळेसही तुम्ही बाळासाहेब ठाकरेंच्या विचारांची साथ किंवा उद्धव ठाकरेंची साथ न सोडता तिथेच राहण्याचा निर्णय घेतला.
पुन्हा एकदा 19 वर्षांची जिल्हा परिषदेतली कारकीर्द, जिल्हा बँक अध्यक्षपदाची कारकीर्द, नारायण राणेंसारख्या एका समर्थ नेत्याने त्यांचं समर्थन तुमच्याकडून काढून घेतल्याचा प्रसंग आणि पुन्हा एकदा शिवसेनेमध्ये झालेले दोन गट, ह्या सगळ्या प्रक्रियेमधून जाताना आज जेव्हा तुम्ही ठामपणे पुन्हा एकदा उबाठा किंवा उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये जेव्हा काम करताय, आज तुम्हाला कसं वाटतंय?
नाही, निश्चित आज ह्या ठिकाणी जरी शिवसेना फुटली असेल, काही या ठिकाणी उद्धवजींच्या पाठीत खंजीर खुपसून आज जरी त्यांनी काही सत्तेच्या लालसेपोटी असेल, कोणत्या आमिषाने असेल, ईडीच्या भीतीने असेल, ते लोक जरी 40 लोक जरी त्या ठिकाणी उद्धवजींना सोडून गेले असतील, बाळासाहेबांचे विचार सोडून गेले असतील, तरी इथल्या कोकणी माणसाला उद्धव बाळासाहेब ठाकरे, ठाकरे हा एक ब्रँड आहे आणि ठाकरे ब्रँड सोबत आज या ठिकाणी सर्वसामान्य जनता, सर्वसामान्य शिवसैनिक काम करताय. आणि म्हणून कोकणच्या जनतेचं जे मत होतं की आम्ही सुद्धा कुठेतरी उद्धवजींना सोडून जाऊ नये आणि वारंवार पक्ष आम्ही बदलू नये किंवा आम्ही सुद्धा वारंवार अशा पद्धतीने जर वागलो तर आपलं सुद्धा जनमत, लोकमत त्या ठिकाणी असलेली, त्या ठिकाणी जनतेमध्ये आपल्याबद्दलचं असलेलं मत त्या ठिकाणी खराब होऊ नये, ही जनतेची तीव्र भावना होती. आणि म्हणून जनतेच्या तीव्र भावनेचा विचार करून त्या परिस्थितीमध्ये लोकांचं म्हणणं असं होतं, काही होऊ नये की आज तुम्ही या ठिकाणी उद्धवजींच्या बरोबर तुम्ही थांबलं पाहिजे. आणि तशा पद्धतीने लोकांच्या जे काही प्रतिक्रिया होत्या, लोकांचे जे विचार होते, त्या आदर भावनेचा, त्या जनभावनेचा आम्ही आदर केला आणि आजही आम्ही उद्धवजींबरोबर ठाम आहोत. आमच्यावरती दबाव बरेच आले, काही ठिकाणी आमची चर्चा झाली की हे असलेल्या मिंदे गटामध्ये जातील, पण आजही सांगतो की मला वाटतं 2019मध्ये मला वाटतं शिवसेनेसाठी माझं त्यावेळी कोणत्याही प्रकारचं, मला वाटतं 2005मध्ये मी काँग्रेसमध्ये गेल्यानंतर, सन्माननीय नारायण राणे यांच्यासोबत गेल्यानंतर, मला वाटतं मी शिवसेना त्यावेळी सोडल्यानंतर 2019मध्ये मी ज्यावेळी पर्याय स्वीकारला आणि मला वाटतं महाराष्ट्रामध्ये 288 सीटवरती ज्यावेळी सेना भाजप भीती असते वेळी उद्धवजींनी ज्यावेळी मला शिवसेनेचा धनुष्यबाणी निशाणी धनुष्यबाण हा एबी फॉर्म दिला, मला वाटतं हे माझ्यावर मी ठीक आहे कदाचित आमदार दुर्दैवाने झालो नसेल, पण मला वाटतं त्यावेळी उद्धवजींनी असेल, सन्माननीय खासदार विनायक राऊत असतील, सन्माननीय खासदार अरविंद सावंत असतील आणि मला वाटतं त्यावेळी उदय सामंत असतील, किरण सामंत असतील, आणि सर्वांनी माझ्यावरती जो विश्वास टाकून मला त्यावेळी जो काही शिवसेनेच्या धनुष्यबाणाचा एबी फॉर्म दिला आणि ही निवडणूक मला वाटतं 12 दिवस मला मिळाले आणि या 12 दिवसामध्ये मला असलेल्या एका प्रस्थापित नेतृत्वाविरुद्ध की ज्यांना वाटत होते की सतीश सावंत यांचं डिपॉझिट जाईल, ती जी काय त्यांची भावना होती त्यामध्ये माझं डिपॉझिट तर सोडा, पण मला 58,000 मतं ही 12 दिवसामध्ये मिळाली.
हो, बरोबर.
निश्चित ह्या ठिकाणी जनतेने मला जरी पराभव झाला असेल, कदाचित मतांच्या आकडेवारी जी असेल पराभव असेल, पण जनतेच्या 12 दिवसामध्ये मी 58,000 मतांपर्यंत पोहोचू शकलो याचा मला या ठिकाणी आनंद आहे. आणि हे जे काय उद्धवजींनी मला त्यावेळी शिवसेना पक्षाने केलेले उपकार जे आहेत याची परतफेड मला कधी करता येणार नाही. आणि म्हणून ज्यावेळी उद्धवजींवर हे संकट गद्दारांनी आणलं तर अशा गद्दारांना त्या ठिकाणी ठेचणं हे खऱ्या अर्थाने माझं या ठिकाणी शिवसैनिक म्हणून कर्तव्य असेल आणि उद्धवजींना साथ देणं हे माझं मी आद्य कर्तव्य समजतो आहे. आणि म्हणून मी आज या ठिकाणी उद्धवजींना साथ देण्याचा निर्णय या ठिकाणी मी आणि माझ्यासोबत असलेल्या असंख्य कार्यकर्त्यांनी घेतला आहे.
साहेब, पुन्हा एकदा इलेक्शन होऊ घातलेले आहेत, अनेक उमेदवारांची चाचपणी सुरू झालेली आहे. पुन्हा एकदा जर तुम्हाला विधानसभेसाठी जर संधी मिळाली तर काय तुमची धोरण आहे?
निश्चित या ठिकाणी विधानसभेच्या निवडणुका निश्चित होऊ घातलेल्या आहेत आणि याच्यामध्ये पक्षप्रमुख उद्धवजी असतील, आदित्य साहेब असतील, खासदार राऊतसाहेब असतील, सन्माननीय आमदार वैभवजी नाईक असतील, पक्षाचे जिल्हा प्रमुख असतील, सर्व जिल्हा कार्यकारिणीने महाराष्ट्राचे सन्माननीय नेतृत्व उद्धवजींनी आणि पुन्हा संधी जर दिली, आज निश्चित सांगतो की आज या ठिकाणी शिवसेनेचा आमदार निश्चित ह्या मतदारसंघातून निवडून येण्यासारखं वातावरण आहे. काही जरी प्रवेश आमच्या पक्षातनं जरी काही या ठिकाणी दिसत आहेत इतर असलेल्या भारतीय जनता पक्षामध्ये, म्हणजे आज काल परवा झालेला वैभववाडीचा प्रवेश असेल, मला वाटतं 2-2.5 वर्षापूर्वी ते भाजपमधनं आमच्या पक्षात आलेले होते. आयाराम गयाराम हे स्वतःच्या स्वार्थासाठी येत आहेत. जे निष्ठावंत कार्यकर्ते आहेत ते आजही ह्या पडझडीमध्ये कुठेही त्या ठिकाणी हललेले नाही आहेत. आणि आज जी काय महाराष्ट्रामध्ये जे काही निंदे असतील किंवा जे काही ज्या पद्धतीने भारतीय जनता पक्षाने फोडाफोडीचं राजकारण केलेलं आहे ह्या याच्यामध्ये जनता कंटाळलेली आहे. आणि मी निश्चित सांगतो की इथले जे काही लोकप्रतिनिधी जे आहेत, सकाळी उठल्यापासून मला वाटतं संजय राजाराम राऊत असतील, मातोश्री असतील, उद्धवजी ठाकरेंवरती जी काही टीका करणं एक कलमी कार्यक्रम त्यांचा आहे. मला वाटतं कणकवली, देवगड, वैभववाडीमध्ये आंबा बागायतदार असेल, काजू बागायतदार असेल, सुपारी असेल, मच्छीमार असेल, ह्या संदर्भात कधीही त्यांच्या मी या 10 वर्षामध्ये प्रेस कॉन्फरन्स पाहिलेले नाही आहे. विधानसभेमध्ये इथल्या लोकप्रतिनिधीची कामं किंवा ह्या संदर्भातले प्रश्न पाहिलेले नाही. फक्त त्या ठिकाणी उद्धवजी असतील, मातोश्री असेल, शिवसेनेचा कमीपणा कसं होईल की मला वाटतं सर्व विषय मलाच समजतात आणि मीच जास्त टीका करू शकतो. आपली असलेली आमदारकीची तिकीट त्या ठिकाणी मिळण्यासाठी त्यांची धडपड आणि आपला असलेलं जे काही BJPमध्ये वाटते, मी राणेंच्या विरुद्ध बोललो म्हणजे मला त्या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये बहुमान मिळेल, तो कदाचित BJPच्या कार्यकर्त्यांमध्ये मिळेल, BJPच्या नेतृत्वामध्ये मिळेल, पण सर्वसामान्यामध्ये इथल्या लोकप्रतिनिधीचे ज्या काही प्रेस कॉन्फरन्स टीकात्मक होत आहेत, मला वाटतं स्वतःचं वय विसरून मला वाटतं बुजुर्ग लोकांवरती सुद्धा ज्या पद्धतीने ते टीका टिप्पणी करतायत, ज्याचा काही इथल्या जनतेशी संबंध नसतो अशी जी टीका टिप्पणी करतायत, त्या प्रत्येक प्रेस कॉन्फरन्सला त्यांची 500-1000 मतं प्रत्येक प्रेस कॉन्फरन्सला इथल्या लोकप्रतिनिधी, इथल्या आमदाराची कमी होत आहे. आणि म्हणून मी निश्चित सांगतो की आज जरी काही आमच्यामधले प्रवेश दाखवत आहेत, कशासाठी दाखवत आहेत, कोणत्या मला वाटतं आमिषाने काही लोक प्रवेश करतायत याची निश्चित आम्हाला माहिती आहे. जे लोक आमच्याकडे आले होते कदाचित आमची महाराष्ट्रातली सत्ता होती म्हणून आज सत्ता गेल्यानंतर जे लोक पुन्हा तिथे जात आहेत, मला वाटतं अशा लोकांवरती कधी शिवसेना पक्ष उभा राहिलेला नाही आहे. शिवसेना जास्तीत जास्त विरोधात राहिलेली आहे. आणि म्हणून कोणालाही वाटत असेल की आज आमचे BJPमध्ये प्रवेश होत आहेत म्हणून शिवसेना अडचणीत आहे, मला वाटतं निश्चित येणाऱ्या 2024च्या विधानसभेमध्ये तुम्हाला या मतदारसंघामध्ये चांगली संधी माझ्या सहकार्याने दिली, पक्षाने दिली, तर मला वाटतं निश्चित या पक्षाला यश मिळेल अशा प्रकारची माझी भावना आहे.
एका ठिकाणी एक राजकीय संघर्षमय जीवन म्हणजे अगदी काँग्रेस, शिवसेना, स्वाभिमान, पुन्हा शिवसेना आणि आता उद्धव बाळासाहेब ठाकरे. दुसऱ्या बाजूला पॅरलली जिल्हा परिषदेच्या माध्यमातून सर्वसामान्य माणसांपर्यंत पोहोचून त्यांना विकासात्मक दिशेला नेण्याचे ध्येय ती उद्दिष्टपूर्ती हे गाठण्यासाठी केलेले प्रयत्न. आज 60व्या वर्षात आपण पदार्पण केलेलं आहे. एकीकडे वेगळं समाधान असेल, या 60 वर्षांचं सिंहावलोकन जेव्हा तुम्ही आज कराल, काय सांगाल त्या संदर्भात?
नाही, निश्चित ठीक आहे. शेवटी कोणी म्हणत असेल की राजकीय पदं असली तरच तो माणूस म्हणतो ना की तो माणूस आजही आहे समाजामध्ये, पण मला वाटतं पदही मला वाटतं लोकशाहीमध्ये क्षणिक असतात. पण आज जिल्हा परिषद, जिल्हा बँकेमधनं केलेलं काम आणि आज त्यांच्यासाठी किंवा जनतेला माझ्याबद्दल असलेली तळमळ किंवा मला जनतेच्या विषयाबद्दल जी काही तळमळ आहे ती तळमळ या 60व्या वर्षीसुद्धा माझ्या मनामध्ये आज टिकून आहे. म्हणजे माझ्याकडे एखादं राजकीय पद आज जिल्हा परिषद सदस्य नसेल, जिल्हा बँकेचा मी संचालक नसेल, आज मी एक शिवसेनेचा एका संघटनात्मक पदावर काम करतोय किंवा शिवसैनिक म्हणून मी काम करतोय, पण मला वाटतं आजही ते जे काही प्रश्न जे आहेत ते प्रश्न आजही काही प्रमाणात शेतकऱ्यांचे सुटलेले नाही आहेत, सर्वसामान्यांचे सुटलेले नाहीत, महिलांचे सुटलेले नाही आहेत. हे प्रश्न ह्या 60व्या वर्षीसुद्धा आपण सोडवले पाहिजे. त्या लोकांच्या पाठीशी आपण उभं राहिलं पाहिजे. भले त्या लोकांकडनं आपल्याला साथ किती मिळेल, लोक उद्या आपल्याला मतांच्या स्वरूपात काय मतं देतील ह्याचा कधीही मी विचार केलेला नाही आहे. शेवटी आपण विचार करतोय त्या लोकांची आर्थिक सक्षमता होणं हे खऱ्या अर्थाने 60व्या वर्षात माझं उद्दिष्ट आहे की आपण लोकांना आर्थिक सक्षम करणं आणि आर्थिक सक्षम करण्याच्या दृष्टिकोनातून सर्वसामान्यांच्या मुलांना चांगलं शिक्षण मिळणं, चांगलं शिक्षण म्हणजे चांगल्या पगाराच्या नोकऱ्या त्यांना मिळतील आणि तरच ते कुटुंब आर्थिक सक्षम होईल. रस्ते करणं म्हणजे त्या ठिकाणी मी विकास समजत नाही आहे, तर त्या ठिकाणी दोन हाताला काम देणं आणि त्यातनं ह्या ठिकाणी असलेली गरिबी आणि आर्थिक कुटुंबांना आर्थिक सक्षम करणं हे खऱ्या अर्थाने 60व्या वर्षामध्ये माझं स्वप्न आहे आणि ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी मी या ठिकाणी काम करण्याचा निर्धार त्या ठिकाणी केलेला आहे. मग या ठिकाणी शेतकऱ्यांचा खावटी कर्जाचा विषय असेल, आज जवळजवळ 12 कोटीचं खावटी कर्ज 8,000 शेतकऱ्यांचं असेल, किंवा काजूला जो हमीभाव त्या ठिकाणी मिळत नाही आहे, किंवा आंबा असेल, या सर्व गोष्टीने आपण या ठिकाणी काम केलं पाहिजे. आज काही लोकप्रतिनिधींना वाटते की आम्ही करोडो रुपये रस्त्यासाठी आणला आहे, ही फक्त दिखाऊपणा आहे. आज ह्या भागातली असलेली छोटी धरणं, जर आज छोटी धरणं ज्या धरणामध्ये लोकांची घरं जाणार नाही, लोकांच्या शेतजमिनी जाणार नाही, अशी छोटी धरणं झाली आणि ह्या जमिनी जर दुपिकी झाल्या तर मला वाटतं आपला तरुण मुंबईला न जाता तो कोकणात थांबेल. हे खऱ्या अर्थाने मी संकल्प जो केला आहे 60व्या वर्षी की आपला तरुण मुंबईला न जाता तो कोकणात थांबला पाहिजे, कोकणात त्याच्या दोन हाताला काम मिळालं पाहिजे. ही जमीन जी सुपीक जमीन आहे तिला दुपिकी होण्यासाठी 12 महिने पाणी मिळाले पाहिजे. ह्या जिल्ह्याची सिंचन क्षमता जी आज 14% सुद्धा नाही आहे ती आज ह्या ठिकाणी 50-60% सिंचन क्षमता जाईल, ह्या दृष्टिकोनातून काम करावं लागेल. आणि शेतकऱ्यांच्या शेतीमालाला मला वाटतं निश्चित हमीभाव मिळेल, त्यांना दुप्पट त्यांना फायदा होईल अशा दृष्टिकोनातून काम करणं ही संकल्पना या 60व्या वर्षी मी केलेली आहे. एकंदरीत सर्वसामान्यांच्या व्यथा जाणून त्यांचे आर्थिक शेतकऱ्यांना आर्थिक सक्षम करणं हे खऱ्या अर्थाने माझं स्वप्न आहे आणि ते पूर्ण करण्यासाठी मी या 60व्या वर्षी निश्चित संकल्प केलेला आहे आणि तो निश्चित त्या ठिकाणी पूर्ण करण्यासाठी मी त्या ठिकाणी प्रयत्न करणार.
नक्कीच एक असा झंझावात की ज्याने सामाजिक राजकीय क्षेत्रामध्ये काम करताना कुठल्याच परिणामांची पर्वा केलेली नाही. आजही त्यांचं म्हणणं असंच आहे की मी शेतकऱ्यांसाठी, इथल्या युवकांसाठी मला काम करण्याची अजूनही उर्मी आहे आणि तो त्यांची ती जी काही उर्मी आहे ती कायमस्वरूपी टिकणारी आहे, कारण त्यांनी स्वतः जन्मापासून ह्या सगळ्या गोष्टी बघितलेल्या आहेत. सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या युवकांचं, सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या महिलांचं, सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांचं दुःख काय आहे ते त्यांनी स्वतः जाणलेलं आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवरती कुठल्याच परिणामांची पर्वा न करता आजही त्यांची उर्मी हीच आहे की सिंधुदुर्गातल्या जिल्ह्यातल्या जनतेसाठी आपल्याला काहीतरी करायचं आहे. आणि त्या दृष्टीने आज त्यांनी 60व्या वर्षात पदार्पण करताना हा जो काही त्यांनी संकल्प बोलून दाखवलेला आहे तो निश्चितच एका युवकाला लाजवेल असा आहे. इथल्या युवकांनी अशा प्रकारचा जर आदर्श घेतला आणि आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी जर काम केलं तर तो आदर्श जिल्हा लवकरच आपण बघू शकू. सावंतसाहेब, तुमच्या वाढदिवसानिमित्त पुन्हा एकदा मी तुम्हाला शुभेच्छा देते. तुमचा हा ऊर्जेचा स्रोत जो आहे हा असाच अखंड चालत राहो आणि आमच्यासारख्या युवकांना त्यामधून काहीतरी शिकण्याची एक उर्मी मिळो अशी मी आशा करते आणि तुम्हाला पुन्हा एकदा शुभेच्छा देते.
धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद.
चालेल, thank you.